नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
पुण्यामधील कात्रज या ठिकाणी राहणारे उत्तर सोलापूर बीबी दारफळ येथील रहिवासी श्री दत्तात्रय साठे हे स्वारगेट आगार पुणे येथे ST परिवहन महामंडळमध्ये कंडक्टर म्हणून कार्य करीत असून त्यांचा मुलगा सम्राट दत्तात्रय साठे हा कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत आहे व तो हुशार देखील आहे. परंतु छोट्याशा आजारातून सम्राट यास केवळ इन्फेक्शन झाल्याने त्यास वेळोवेळी उपचार करण्यात आले, पण त्याचा त्रास कमी झालेला नसल्याने सम्राटच्या आईवडिलांनी पुण्यातील नामांकित DY Patil hospital Pimpri Pune या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टरांच्या साहाय्याने सर्व प्रकारच्या चाचण्या व उपचार चालू ठेवले असता DY Patil hospital येथील उपचार करणारे डॉक्टरांनी केलेल्या निदानानुसार सम्राट याचे फुफ्फुस मोठ्या प्रमाणात खराब झाल्याचे समोर आले आहे. तेव्हा डॉक्टरांनी तात्काळ सम्राटचे फुफ्फुस प्रत्यारोपण करण्याचे सांगितलेले असून सम्राटच्या फुफ्फुस प्रत्यारोपण प्रक्रियेसाठी व उपचारासाठी हॉस्पिटल प्रशासनाने 55 लाख रुपये इतका खर्च येणार असल्याचे सांगितले आहे. सम्राटचे वडील हे एक परिवहन महामंडळातील सर्वसाधारण कर्मचारी असून त्यांची घरची परिस्थिती ही अत्यंत नाजूक आहे व अशातच एवढा मोठा खर्च त्यांना कधीही शक्य होणार नाही. त्यामुळे सम्राटच्या आईवडिलांनी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करत आहेत की सम्राट यास आपला मुलगा छोटा भाऊ असे समजून सम्राटच्या उपचारासाठी असलेल्या त्याच्या खाते क्रमांकावर किंवा त्याच्या उपचार चालू असलेल्या DY Patil हॉस्पिटलच्या सम्राटच्या उपचारासाठी असलेले खाते क्रमांकावर जास्तीत जास्त आर्थिक सहकार्य करून आपल्या सम्राटला पुढील उज्ज्वल आयुष्यासाठी मदत करावी अशी भावनिक विनंती केली आहे. सम्राटला मदतीसाठी पुढील क्रमांकावर संपर्क करून सहकार्य करावे. श्री विजयानंद पांडुरंग हक्के, सामाजिक कार्यकर्ता, सोलापूर. संपर्क क्रमांक 9552094440. श्री दत्तात्रय साहेबराव साठे, सम्राटचे वडील. संपर्क क्रमांक 8767746059. सम्राटच्या मदतीसाठी पुढील खाते क्रमांकावर सहकार्य करावे. दत्तात्रय साहेबराव साठे, बँकेचे नाव स्टेट बँक ऑफ इंडिया, खाते क्रमांक 40829507602, IFSC code SBIN0006117. Doctor DY Patil hospital व रिसर्च सेंटर, शाखा संत तुकाराम नगर, पिंपरी, पुणे. खाते क्रमांक 111710011000540. IFSC code आहे UBIN0811173.
माझं नाव सारिका साठे. हा माझा मुलगा सम्राट साठे आहे. ह्याला फुफ्फुसाचं इन्फेक्शन झालेलं आहे आणि त्याचं ट्रान्सप्लांट सांगितलेला आहे, तर त्याचा खर्च 55 ते 60 लाख सांगितलेला आहे. त्याचा आता उपचार सध्या DY Patil हॉस्पिटलमध्ये चालू आहे चिंचवडला. तरी तो खर्च आम्हाला न परवडण्यासारखा आहे, तरी सगळ्यांनी थोडी थोडी मदत करावी.
मी सोलापूर जिल्ह्यातील बीबी दारफळ गावचा रहिवासी आहे आणि सध्या स्वारगेट आगारामध्ये वाहक या पदावर ST महामंडळामध्ये कंडक्टर म्हणून काम करतो आहे साहेब. आणि हा माझा मुलगा आहे सम्राट दत्तात्रय साठे. हा कॉम्प्युटर इंजिनिअरिंगला सेकंड इयरला शिकत होता. त्याला वारंवार इन्फेक्शनचा त्रास होत होता, म्हणून त्याच्यावर आम्ही उपचारही घेतले. पण आज आता परवा डायग्नोसिस केल्यानंतर असं निदर्शनास आलं आहे की त्याला फुफ्फुस ट्रान्सप्लांटची गरज आहे असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं मी आपल्याला तुमच्या माध्यमातून नम्रपणे विनंती करीत आहे की माझ्या मुलाच्या पुढील उपचारासाठी जे 55 लाख रुपये एवढा खर्च सांगितलेला आहे ना, तो खर्च माझ्या परिस्थिती एवढी नाही आहे की मी साधा कंडक्टर, मामूली कंडक्टर माणूस आहे आणि माझ्यानं एवढं हे खर्च शक्य नाही आहे. आणि म्हणून मी सर्व आपल्या माध्यमातून सर्वांना नम्रपणे विनंती करत आहे की सर्वांनी एक पाऊल पुढे येऊन माझ्या मुलाच्या भविष्यासाठी, मुलाच्या आरोग्यासाठी, पुढील ह्याच्यासाठी मोठ्या मनानं आर्थिक मदत करून हॉस्पिटलच्या अकाउंटवर त्या मुलाच्या आपण फुल ना फुलाची पाकळी जे आपल्या आपल्या परीने मोठं मन करून एक पाऊल पुढे येऊन सहकार्य करावं ही नम्र विनंती करत आहे.
मी विजयानंद हक्के आज या ठिकाणी सोलापूरवरून पुण्यातील DY Patil hospital या ठिकाणी ना आलेलं आहे आणि आल्यानंतर ना पाहिलेलं आहे की बाबा आपले सोलापूर जिल्ह्यातील एक सर्वसाधारण कर्मचारी आहेत दत्तात्रय साठे, त्यांचा जो हा मुलगा आहे समर्थ साठे, जो की कॉम्प्युटर इंजिनिअरिंग हे शिक्षण घेत आहे आणि छोट्या मोठ्या आजाराने इन्फेक्शन ह्या गोष्टीचं निमित्त झालं आणि आज डॉक्टरांचं म्हणणं येतं की बाबा फुफ्फुस प्रत्यारोपण ही प्रक्रिया करावी लागेल आणि त्याच्यासाठीचा जो काय खर्च त्यांनी सांगितलेला आहे तो 55 लाख रुपये यांना कधीही तो शक्य होणारा खर्च नाही आहे. त्यामुळं आपल्या माध्यमातून मी समाजातील जेवढेही दानशूर लोक असतील, शेतकरी बांधव असतील, राजकीय पक्ष असतील, महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, तसेच उद्योजक असतील, व्यापारी वर्ग असेल, प्रशासनातील अधिकारी असतील, त्या सर्वांना एक आपली माणुसकी म्हणून एक दोन पावलं पुढे येऊन त्यांनी आपला स्वतःच एक मुलगा, भाऊ ह्या कोणत्याही नात्याने पुढे येऊन ना जास्तीत जास्त आर्थिक सहकार्य करून ना सम्राट याचं जे काही पुढील उज्ज्वल आयुष्य आहे, भविष्य आहे, त्याच्यासाठी सर्वांनी मनाचा मोठेपणा दाखवावा आणि त्याला जास्तीत जास्त सहकार्य करावं अशी मी विनंती आणि आवाहन करत आहे आपल्याला.